हरतालिकेच्या पूजेचे विसर्जन कसे करावे, हरतालिकेची उत्तरपूजा कशी करावी, या दोन्ही प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी आपला व्हिडिओ पूर्ण बघा. त्याआधी मी वंदना आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत. आणि तुम्ही दिलेल्या हरतालिका व्रत पूजा मांडणी कशी करावी या आपल्या व्हिडिओला दिलेल्या प्रतिसाद व प्रेमासाठी तुमचे खूप खूप आभार. त्या व्हिडिओमध्ये आपण पूजा मांडणी कशी करायची ते करून दाखवलेले आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत उत्तर पूजा कशी करायची ते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, हरतालिकेच्या पूजेनंतर पूजेचे विसर्जन करणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे की हरतालिकेच्या पूजेसाठी आपण वाळूची महादेवाची पिंड बनवत असतो आणि त्याचीच पूजा करतो. त्याचसोबत आपण पार्वती माता, सखी, गणपती बाप्पा आणि नंदी यांचीही पूजा करत असतो. जणू आपण संपूर्ण कैलासच पाटावर मांडत असतो. तर काही ठिकाणी पार्वती माता आणि सखी यांच्या मातीच्या बनवलेल्या मूर्त्याही पूजेसाठी वापरल्या जातात. वेगवेगळ्या ठिकाणानुसार आणि वेगवेगळ्या परंपरानुसार ही मांडणी वेगळी असू शकते. पण वाळूचा महादेव बनवून त्याची पूजा करण्याची पद्धत आपल्याला सर्रास दिसते. आता ही पूजा झाल्यावर हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला या पूजेचे विसर्जन करायचे असते. आता बरोबर हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा वि विराजमान होतात. तर पूजेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, पूजेचे विसर्जन करायचे आणि मग गणपती बाप्पा विराजमान करायचे. मग त्यासाठी हरतालिकेची उत्तर पूजा होणे गरजेचे आहे. तर ही उत्तर पूजा करण्याची एकदम साधी सोपी पद्धत आहे. हरतालिकेच्या पूजेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून आपल्याला सर्वप्रथम भात बनवायचा आहे. तर भात कशासाठी बनवायचा?
तर त्याचे उत्तर आहे की पूजेसाठी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे तो दही भाताचा. हरतालिकेच्या पूजेला दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो विसर्जनाच्या अगोदर. म्हणूनच आपल्याला सर्वप्रथम दही भाताचा नैवेद्य तयार करणे महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर उत्तर पूजेसाठी आपल्याला लागणारे पंचामृत, फुले यांचीही तयारी करायची आहे. तर उत्तर पूजा खूप सोपी आहे. आपण काल मांडलेली पूजा म्हणजेच हरतालिकेची पूजा आपल्याला दिवसभर तशीच ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला पूजेला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर धूप दीप ला लावायचे आहे आणि आपण बनवलेला दही भाताचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला प्रथम गणपतीची आरती करायची आहे आणि त्यानंतर हरतालिकेची आरती करायची आहे. त्यानंतर हातामध्ये अक्षदा घेऊन मनामध्ये आपण ही पूजा विसर्जित करत आहोत असे म्हणून अक्षदा पूजेवर वाहायच्या व त्यानंतर आपण बनवलेली महादेवाची पिंड आपल्याला थोडीशी हलवायची आहे. म्हणजेच सगळीच पूजा आपल्याला हलवायची आहे. म्हणजेच ती पूजा विसर्जित झाली असा त्याचा अर्थ होतो. आता आपण पूजेसाठी वाहिलेली पत्री, फुले यांनाही काढून घ्यायचे आहे आणि त्यांना वाहत्या पाण्यात विसर्जित करायचे आहे. जर वाहते पाणी आपल्याला शक्य नसेल तर त्यावर थोडेसे पाणी शिंपडून नंतर आपण त्याचा खत म्हणूनही उपयोग करू शकतो आपल्या बागेतील झाडांसाठी. तसेच आपण महादेवाची पिंड बनवण्यासाठी जी वाळू वापरली आहे तीही आपण वाहत्या पाण्यात म्हणजेच नदीत विसर्जन करू शकतो. जर तुम्हाला नदीजवळ नसेल आणि ही वाळू पाण्यात विसर्जित करणे शक्य नसेल तर ही वाळू तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवून सुकवून परत साठवून ठेवू शकता पुढच्या वर्षीसाठी. पण ही वाळू विसर्जित करणे अशीच परंपरा आहे. पण हे आपल्याला गावात शक्य आहे, शहरात नाही. म्हणून ती आपण स्वच्छ करून आपल्या घरामध्ये ठेवू शकतो. म्हणजेच ही पूजा आपण आपल्या घरी पाण्यामध्ये विसर्जित करू शकतो.
अशा प्रकारे आपण केलेल्या हरतालिकेच्या व्रताची आपण उत्तरपूजा करावी. तुम्हाला पूजेच्या विसर्जनाची माहिती कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी. धन्यवाद.